Maharashtra eighteen news, आवाज महाराष्ट्राचा.
आज दिनांक सोळा एक दोन हजार पंचवीस रोजी दुपारी बारा वाजून तीस मिनिटांच्या दरम्यान चाकण पोलीस स्टेशन हद्दीत चाकण शिक्रापूर रोडवरून शिक्रापूर बाजूकडे जाणारा कंटेनर नंबर एच आर पंचावन्न ए बी बावीस त्र्याऐंशी याने तळेगाव चौकात एक महिला आणि लहान मुलगी यांना धडक मारून अपघात करून पुढे शिक्रापूरकडे जाताना रस्त्यातील वाहनांना धडक देत पुढे जात आहे अशी माहिती मिळाल्याने चाकण पोलीस स्टेशनकडील अधिकारी आणि अंमलदार यांनी शासकीय वाहनाने सदर कंटेनरचा पाठलाग करून पकडण्याचा प्रयत्न केला असता बहुळ येथे सदर कंटेनरचे एटेरगा या शासकीय वाहनास धडक देऊन पुढे निघून गेला असता या अपघातात पोलीस अधिकारी त्वरित बाजूला झाल्याने जखमी झाले नाहीत. त्यानंतर सदर कंटेनर पुढे रस्त्यात वाहनांना धडक देऊन अपघात करत जात असताना शिक्रापूर पोलीस स्टेशन हद्दीत वाजेवाडी येथे चाकण पोलीस व शिक्रापूर पोलीस यांच्या मदतीने स्थानिक लोकांनी रस्त्यात डंपर आडवा लावून सदर कंटेनर थांबवला. अकीब खान राहणार हरियाणा असं ट्रक चालकाचं नाव आहे. सदर घटनेत महिलेला व एका मुलीला गंभीर दुखापत झालेली आहे. त्याप्रमाणेच सदर कंटेनरने रस्त्याने जाणाऱ्या नऊ ते दहा लहान मोठ्या वाहनांना धडक देत पुढे नुकसान केले आहे.
अ, चाकणमध्ये माणिक चौकाच्या जवळ अ, एका कंटेनरने स्कूटी गाडीला अ, धडक दिली होती. त्याच्यावरती तीन महिला होत्या. त्यापैकी जी अकरा वर्षाची मुलगी आहे तिच्या पायावरनं चाक गेला अशी शंका आहे. ती पायाला मेजर इंजुरी आहे. ही माहिती मिळाल्यानंतर चाकण पोलीस स्टेशनकडील जे अधिकारी आणि स्टाफ आहे त्यांनी त्या गाडीचा पाठलाग करण्याचा प्रयत्न केला आणि चाकण शिक्रापूर रोडवरती जो साधारणतः पंचवीस तीस किलोमीटरचं अंतर आहे, पाच ते सहा ठिकाणी या गाडीला थांबवण्याचा प्रयत्न केला. त्या दरम्यान या वाहन चालकाने अ, अतिशय वेगात गाडी चालवून अ, साधारणतः सहा ते सात वाहनांना धडक दिली. त्यामध्ये अ, चाकण पोलीस स्टेशनच्या गाडीला देखील धडक दिली. त्यामध्ये आमचे वॉर्डन आहे ते किरकोळ जखमी झाले. बाकी अ, अधिकारी अंमलदारांना कुठल्याही प्रकारची इजा नाही आहे. या संपूर्ण घटनेमध्ये साधारणतः सहा ते सात वाहनांना धडक दिली आहे आणि पाच ते सहा लोक अ, किरकोळ जखमी आहे. जी मुलगी आहे तिला मेजर इंजुरी आहे, परंतु अ, तिच्या जे आहे ती अ, जीवास कुठल्याही प्रकारचा धोका निश्चित नाही आहे. हे जे वाहन आहे कंटेनर, तो पुणे ग्रामीण अ, पोलीस शिक्रापूर पोलीस स्टेशनच्या मदतीने त्यांना ताब्यात घेण्यात आलेलं आहे. ड्रायव्हरला नागरिकांनी काही मारहाण केली, त्याने काही सेवन केलं आहे का याच्यासाठी आणि त्याला जी मारहाण झाली त्या उपचारकामी आम्ही ग्रामीण रुग्णालयामध्ये त्यांना भरती केलेलं आहे.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड आणि महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र एटीन न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.